हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळी मीशोवरनं एक पार्सल आलं आहे, बघू शकता इथं. ते आता पार्सल अन्वीनं खोलून दाखवलेलं आहे.
बघू शकता, साक्षीवरनं तीन बास्केट मागवलेले आहेत मी. स्टोरेज बास्केट अशा आहेत या.
या तीन वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या बास्केट आहेत, ज्या कपडे स्टोअर करण्यासाठी मी मागवल्या होत्या.
चार आहे. या पण छोट्याच आहेत बास्केट. स्टोरेज बॉक्स करायसाठी आणलेलं, मग कपडे वगैरे काहीतरी ठेवायसाठी मागवलं होतं मी.
बघू शकता इथं. त्याच्यासोबत तीन टोपणं पण आहेत.
बघा, अशी बॉक्स आहेत हे. तीन बॉक्स मागवले होते मी. अशी डिझाईन आहे, धरायला असं हँडल आहे त्याच्यावर घालायला.
तीन स्टोरेज बॉक्स आणि तीन टोपण त्याच्यावर रिसीव्ह झालेले आहेत मला. पण स्टोरेज बॉक्सची साईज लहान आहे, त्यामुळे हे काय ठेवून घेणार नाही मी.
ठेवायचे आहेत, बघू शकताय. तीन कलर वेगवेगळ्या कलरचे आहेत.
आई नाही यो कुठला?
ब्राऊन.
हा बाऊ आणि कलर आणि कुठला?
चॉकलेटी.
हा, चॉकलेट.
अशा तीन बॉक्सेस बास्केट रिसीव्ह झालेले आहेत मला. पार्सल बास्केट लहानच आहे. आता ठेवायचं काय परत द्यायचं रिटर्न.
परत देईन या बास्केट, कारण स्टोरेज लहान आहे, काय मावत नाही या बास्केटमध्ये, म्हणून मी रिटर्न देणार आहे परत. फ्रूट, व्हेजिटेबल, कपडे काही ठेवू शकता तुम्ही. तर मी रिटर्न देत आहे बास्केट हे.
हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आता माझं पण आवरलेलं आहे आणि अन्वीचं पण आवरलेलं आहे. आता आम्ही जाणार आहोत उरसाला. आज कागलचा उरूस आहे, त्यानिमित्त आम्ही उरसाला जाणार आहोत. ते स्टे ट्यून, बघत राहा. हा व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे. मंदिरात सोय असली तर व्हिडिओ काढून तुम्हाला दर्शन घडवते. Stay tune. हे बघा, अन्वी अशी तयार झाली आहे. फोन बघते ती सध्या. जायचं अन्वी? हां, चल.
खूप गर्दी होती देवळात. इथं गहिनीनाथांचा दर्गा आहे आमच्या इथं कागलमध्ये. खूप गर्दी होती, लोक सारखे ये जा करत होती. उरसानिमित्त लायटिंग वगैरे केलेली होती. खूप छान सजवलं होतं मंदिर. बघू शकता, इथं खूप गर्दी आहे, लोक ये जा करत आहेत. आणि अन्वी बघा आमची मधीच आहे उभारलेली. खूप सारी नारळ बांधलेली आहेत तिथं, नारळांची तोरणं. लोक खूप सारी नवस मागतात आणि त्यांचा नवस पूर्ण झाला की नारळाची तोरणं बांधतात इथं. बघू शकताय, खूप सारी गर्दी आहे. इथं पीर फकीर बसलेले आहेत सगळे. बघू शकताय, सुंदर असं छानसं लायटिंग केलेलं आहे आणि हा दर्गा आहे, मस्त लायटिंग केलेलं आहे दर्ग्याला. खूप सारी गर्दी होती, त्यामुळे कसं बसं शूटिंग केलेलं आहे. बघू शकता इथं.
आमचं छान असं दर्शन झालं. नारळ दिला, उदबत्ती दिली, कापूर लावला मी. त्यानंतर अशी रंगीबिरंगी लायटिंगची गाड्या होत्या छोट्या छोट्या, अशा उशात आल्या होत्या बघा. अन्वीनं त्यात बसणार म्हणून हट्टच धरला होता. मग अन्वी फायनली शेवटी ती अन्वी त्या गाडीत बसली. बघू शकता इथं रिमोट कंट्रोलवर गाडी चालते ती. त्या गाडीत बसली. रंगीबिरंगी लायटिंग असतं त्याला. बघू शकता इथं मस्त अन्वी एन्जॉय करत होती. खूप गर्दी होती तिथं. आधीमध्ये माणसं ये जा करत होती. खूप गर्दी होती, माणसं ये जा करत होती. त्यामुळे मधी मधी माणसं आलेली आहेत शूटिंग करताना. मात्र अन्वीनं खूप जास्त एन्जॉय केलं, बघू शकता इथं. नंतर आम्ही गेलो आईस्क्रीमच्या गाड्याकडे, कारण अन्वीला आईस्क्रीम खूप आवडतं. त्यामुळे इथं दोन कुल्फी घेतली, एक आईस्क्रीम, दोन कुल्फी घेतली, एक अन्वीसाठी आणि एक माझ्यासाठी. बघू शकता इथं अन्वी मस्त कुल्फी एन्जॉय करते. कुल्फी पण छान होती. अन्वी कुल्फीचं खाण्यात इतकी बिझी आहे की तिचं लक्षच नाही आहे दुसरीकडं. बघू शकताय. आणि मी पण मस्त एन्जॉय केली कुल्फी. बघू शकता इथं. त्यानंतर आम्ही थोड्या दूरवर चालत गेलो. तिथं अशा लांब लांब गाड्या होत्या, बघू शकता इथं. कार ठेवलेल्या होत्या, त्याला लायटिंग केली होती. गोल गोल गाड्या होत्या. त्यात बसली अन्वी. त्यात बसायचा हट्ट केली अन्वीनं आणि फायनली त्यात बसली आहे अन्वी. बघू शकता इथं. आणि बसल्यानंतर थोडा वेळ झाला, नंतर रडायला लागली. तिला का भीती वाटली का काय कुणास ठाऊक, रडली नंतर. बघू शकता असं गोल गोल फिरत होती गाड्या सगळ्या. नंतर रडायला लागली. दुसरे एक मुलगा होता, तो पण रडायला लागला. बघू शकता असं गोल गोल लायटिंगच्या गाड्या कशा फिरत आहेत. हे बघून तर माझ्या पोटात गोळाच आला होता. मी त्यांना थांबायला सांगितलं होतं, पण त्यांनी काय थांबवलं नाही. शेवटी त्यांचं राईड तेवढी पूर्ण केली आणि फायनली गाडी थांबवली शेवटी. अन्वी रडायला लागली गाडी थांबल्यावर लगेच. बघू शकता इथं कशा गाड्या गोल गोल फिरत आहेत. अन्वीला रडायचं थांबून शेवटी आम्ही गेलो कच्ची दाबेलीच्या गाड्यावर. तिला कच्ची दाबेली खायला घातली आणि पार्सल करून आईला पण एक आणली घरी खायला.
20 रुपयाचं अन्वीनं घेतली आहे बघा बुड्डीचं बाल. मला माहीत नाही ती खात नाही आहे, तरी पण घ्यायला लावली हट्ट करून. आणि ह्या फुगा एक 15 रुपयाचा, असा छान आहे फुगा, पांढरा आहे. बघू शकता ह्या 15 रुपयाला फुगा घेतली आहे अन्वीनं.
आणि हे एक डॉक्टरचा सेट घेतले बघा. आले आले फुटली तिनं, बघू शकताय. हे त्या डॉक्टरचं सगळं साहित्य आहे. इंजेक्शन, ॲम्ब्युलन्स, डॉक्टरची पेटी, थर्मामीटर, डॉक्टरचा सेट, चष्मा, डेटॉलची बाटली, सगळं डॉक्टरच्या सेटमध्ये जे असतं ते सगळं आहे. बघू शकता, असं घेतलेलं आहे सेट डॉक्टरचा. बघू शकता, उरसातनं काय आणलेलं आहे. 10 रुपयाचं नेलपेंट आणि 20 रुपयाची एक क्लिप, अशी छोटीशी
ऑफ व्हाईट कलरची क्लिप घेतलेली आहे मी, म्हणजे सगळ्या ड्रेसेसवर चालते. बघू शकताय, ही क्लिप मला 20 रुपये ला मिळालेली आहे उरसात. आणखी खूप साऱ्या वस्तू होत्या उरसात, खरं गर्दीमुळे मला काय घेता आल्या नाहीत. खूप गर्दी होती उरसात, त्यामुळं मला काय घेता आलं नाही. उद्या परवा जाईन तेव्हा घेईन परत एकदा, जर पाऊस आला नाही तर.
आत्ता उरसातनं घरात आलेले आहे आणि आत्ता कपडे बदलले आहेत जस्ट. बघू शकता, एवढा वेळ झाला. उरसात फार गर्दी होती, त्यामुळे वेळ झाला. तर कसा वाटला हा छोटासा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye bye.